तिकडे यायला पाहिजे. ज्या पालकांनी आपल्यासाठी मेहनत करून आपल्याला आज इथे शिकवत आहे, आपल्या शिक्षणासाठी अहोरात्र आपले पालक मेहनत करत आहे. मला असं वाटतं की मी माझ्या जीवनामध्ये, आताच गुरुपौर्णिमा झाली, माझ्या जीवनामध्ये माझी आई माझी गुरु आहे. आणि मला असं वाटते आईच्या पेक्षा मोठं आपल्या जीवनामध्ये, आपल्या पूर्ण भविष्यामध्ये कुणी नसते. म्हणून आईला सगळ्यात पहिला गुरु प्रत्येक विद्यार्थ्यांनी मानलं पाहिजे. आणि आईला सगळ्या जन्म झाल्यानंतर पहिले आपण आई बोलतो, जन्म झाल्यानंतर चालणं शिकतो तर आईची कंगनी पकडूनच आपण चालणं शिकतो. आणि आई ही आपल्याला नेहमी प्रत्येक दुःखा सुखामध्ये जर कोणी उभं राहते तर ती आपली आई उभी राहते. म्हणून आपल्या जीवनातला पहिला गुरु जर कोणी असलं पाहिजे तर ती आपली आई असते. या ठिकाणी तुम्ही पाहिलं की मी आता 4 दिवसाआधी दौरा करत होतो. ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये खूप पाणी येत होतं आणि पाण्यामध्ये मी एका बडनेराच्या एका परिसरामध्ये गेलो. रविराज भाऊ, जेव्हा त्या परिसरामध्ये गेलो, एका रूममध्ये 3 मुली, वडील आणि आई, आणि त्या रूममध्ये जागोजागी पाणी टपटप टपकत होतं. आणि त्या परिस्थितीमध्ये त्या मुली त्या घरामध्ये शिक्षण घेत होत्या. जेव्हा मी त्या घरामध्ये गेलो, घराची पाहणी केली, तेव्हा तिची परिस्थिती ऐकली की वडील काहीच काम करत नाही, फक्त दारू पितात. आई बिचारी मोलकरीण कामाला जाते आणि ती आपल्या मुलींना शिकवते. त्यांनी एकच म्हटलं, भाऊ आम्हाला फक्त आमचं छत पाहिजे. त्या ठिकाणी तुरंत माझ्या आमदारकीचा 6 महिन्याचा पगार मी त्यांना दिला, पहिला त्या मुलींचं घर बांधलं. मला हे वाटते की ज्या कुटुंबामध्ये गरिबी आहे, ज्या कुटुंबामध्ये शून्यातून आमचे विद्यार्थी घडतात, त्यांची कसरत खूप मोलाची असते. काही विद्यार्थी चांगल्या परिवारामध्ये जन्मतात, चांगली सोय असते, त्यांची पण मेहनत असते. पण जिथे कठीण परिस्थिती आहे, आई वडील शून्यातून आपल्या मुलांना शिकवण्यासाठी अहोरात्र मेहनत करते आणि एखादा घरातला माणूस जर खराब असला तर त्या बाईवर किती मोठं संकट असते की मुलांना शिकवणं, घर चालवणं आणि नवऱ्यालाही सांभाळणं. अशा परिस्थितीमध्ये माणुसकीच्या नात्याने अनेक लोकांनी पुढे आलं पाहिजे. म्हणून या आमदार म्हणून मी काम तर करतो, पण त्या शून्यातली मला जाणीव आहे की माझे वडील सुद्धा कॉटन मार्केटमध्ये हमाली करतो आणि हमालाचा मुलगा नितीन भाऊ जर चार वेळा आमदार होऊ शकते आणि त्या गरिबीची जाणीव जर मी ठेवत आहे, तर मला असं वाटते या आमदार बनून प्रत्येक गरीबाला जर मी मदत करू शकलो तरच या पदाचा उपयोग आहे आणि ते कर्तव्य मी नेहमी निभवत राहतो, ते काम मी करत राहतो. अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाची मदत आहे, काही लोकांची बिमारी आहे त्यांना मदत करणे, अनेक लोकांचे गोरगरिबांचे लग्न आहे. आणि मला असं वाटतं की आज माणूस किती जगला याला महत्व नाही आहे, किती लोकांसाठी जगला याला जास्त महत्व आहे. आणि त्या विचारावर चालून प्रत्येक विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या भविष्यामध्ये संकल्प केला पाहिजे की आमच्या आईवडिलांचं नाव उंच तर करायचंच आहे, पण जेव्हा त्या उंचीवर पोहोचतो तर आपल्या सोबतचे जे विद्यार्थी आहे, आपल्या सोबतचे जे मित्र आहे, आपल्या सोबतचे काही लोक मागे पडलेले आहे, गरीब आहे, कठीण परिस्थितीमध्ये आहे, त्यांना सुद्धा आपण मदत केली पाहिजे, तरच आपल्या मोठ्या बनण्याला अर्थ आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थी आहे तो आपल्या जीवनाची सुरुवात करत आहे. आणि मला सगळ्यांना एकच सांगणं आहे की आपण आई वडिलांच्या जेव्हा रिस्पेक्ट करतो, आई वडिलांच्या नेहमी मनातल्या गोष्टी आपल्याला करायच्या असते. आई वडिलांना जर खुश ठेवायचं आहे तर आपल्याला चांगले मार्क मिळाले पाहिजे, चांगलं शिकलं पाहिजे, चांगल्या पदावर गेलं पाहिजे. आणि मला असं वाटतं हे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकतेनं ते केलं पाहिजे. कारण की आज मी जर आमदार आहे, या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी बसलेले आहेत, जर आपल्या पदावर बसून आपण जर प्रामाणिकतेने काम नाही केलं तर आपल्या परिवाराचे नाव मोठं होत नाही, आपल्या शहराचे नाव मोठं होत नाही, आपल्या जिल्ह्याचे नाव मोठं होत नाही. म्हणून आपण जर प्रामाणिक राहिलो आपल्या कर्तव्याशी तर सगळ्या गोष्टी मोठ्या होतात. म्हणून आपलं कर्तव्य आहे शिक्षण घेणे, चांगलं शिकणे, चांगलं आपल्या कुटुंबाचं नाव मोठं करणे, आपल्या शहराचं नाव मोठं करणे. मला आजही अभिमान आहे की मेलघाट भागामध्ये जेव्हा अतिदुर्लभ भागामध्ये एक काजनेकर परिवार, ज्या परिवारामध्ये त्याचे आई वडील मोलमजुरी करत होते आणि तो मुलगा दिव्यामध्ये अभ्यास करून कारगिलचा कलेक्टर झाला. म्हणजे कारगिलला जेव्हा मी त्या परिसरात दौरा केला तर मला भेटायला आला की या जिल्ह्याचा कलेक्टर मी आहे आणि मी अमरावती जिल्ह्यामध्ये तुम्ही माझा, जेव्हा मी 12वीमध्ये पास झालो तेव्हा माझा सत्कार केला होता. मी या गावामध्ये राहतो मेलघाटमध्ये आणि दिव्यामध्ये अभ्यास करून मी कलेक्टर झालो, IAS झालो. हे सगळ्यात मोठं आपल्यासाठी सौभाग्य आहे की आदिवासी मुलगा सुद्धा दिव्यामध्ये अभ्यास करून गोरगरीब कुटुंबामध्ये राहून जर IAS होऊ शकते. आताच नवनीत राणांनी गवई साहेबांचं उदाहरण दिलं. आज देशाचे चीफ जस्टिस, आज मला वाटते सगळ्यात मोठं पद आहे, ते महानगरपालिकेच्या शाळेमध्ये अमरावतीमध्ये शिकून त्या ठिकाणी सर्वोच्च मोठ्या पदावर चीफ जस्टिस म्हणून आज ते काम करत आहे. मला असं वाटतं की देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाल्या, चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे आपले भूषण गवई साहेब आहे. हे आपल्यासाठी गर्व आहे की जे लोक खऱ्या अर्थानं महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकून गरिबीमध्ये राहून जर एवढ्या मोठ्या पदावर जाऊ शकतात, तर ती जिद्द, ती प्रामाणिकता प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये ठेवली पाहिजे. कारण की आज तुम्ही पाहिलेलं आहे की आपण नेहमी मोबाईलमध्ये व्यस्त असतो. मोबाईलमध्ये जेव्हा व्यस्त असतो तर पाहिलं आपण त्या मोबाईलमध्ये जो मोबाईलचा व्हॉट्सअपचा मालक जो आहे, ज्या ठिकाणी व्हॉट्सअपचं पूर्ण त्या ठिकाणी रॉयल्टी जो जमा करतो आपल्या देशाकडून, तो देशातला चौथ्या नंबरचा माणूस आहे आणि त्याच्याजवळ मोबाईल पण नाही. आणि आपण खाली पिली फक्त दिवसभर मोबाईल खेळत राहतो. मला वाटते कोणालाही किती वेळ भेटला तर तो मोबाईलमध्ये आपला वेळात वेळ काढून वेळ देतो. माझी मुलं देतात. तर मी पाहतो की घरी आल्यानंतर मोबाईल हे सगळ्यात मोठं साधन आहे की प्रत्येक माणूस आपल्या मोबाईलमध्ये बिझी असतो. कोण कसा आहे, काय आहे, कोणाची तब्येत कशी आहे, कोणाला काय झालं, काय करायचं आहे, काही घेणं नाही आहे की नाही परिस्थिती? किती लोकांच्या घरी ही परिस्थिती? हात वरती करा. शर्माचं नाही, खरी परिस्थिती आहे. मी हात वरती करतो, नाही आहे नाही का परिस्थिती? तर मोबाईलमध्ये जास्त वेळ न टाकता मला असं वाटते आपलं मिशन जे आहे, आपलं जे टार्गेट आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे ते मिळवण्यासाठी वेळ घालवला पाहिजे. कारण की आपले आईवडील जे मेहनत करतात, दोन पैसे कमवतात, मोठ्या मेहनतीने आपल्या मुलांना शिकवतात, ते जर सार्थ करायचं आहे, आई वडिलांच्या डोळ्यावरचा आनंद जर आपल्या चेहऱ्यावरचा आनंद करायचा आहे, तर आपल्याला चांगलं शिकावं लागेल आणि शिकल्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण की आज मी पाहतो की आपण जेव्हा बाहेरच्या देशात जातो, महाराष्ट्रामध्ये फिरतो, अनेक ठिकाणी सगळ्यात जर प्राथमिकता आहे जीवनामध्ये शिक्षण आहे. जो माणूस शिकला तोच माणूस भविष्यामध्ये पुढे गेलेला आहे. म्हणून या ठिकाणी शिक्षण हे अत्यंत गरजेचं आहे. आणि एक तुमच्या सगळ्यांसाठी, काही गरीब विद्यार्थी आहे, मोठे विद्यार्थी आहे, त्यांच्यासाठी सांगतो गावरानी भाषेमध्ये की गरिबी आली तर लाजायचं नाही आणि श्रीमंती आली तर माजायचं नाही, सगळ्यांना घेऊन चालायचं, बरोबर नाही आहे? म्हणून अशा परिस्थितीमध्ये आमच्या महिला इथे स्वाभिमानच्या महिला आहे, भाजपच्या कार्यकर्ता आहे, सगळ्यांना माहीत आहे की नवनीत राणा आता भाजपच्या पॉवरफुल नेते आहे, आहे की नाही आहे? पण आपणही कमी नाही आहे. नाहीतर तुम्हाला वाटेल की त्यांच्याशिवाय आपली कामच जमत नाही, बरोबर नाही आहे दांडे साहेब?
हम भी है. म्हणून या ठिकाणी प्रत्येकाने प्रत्येकाचं अस्तित्व ठेवलं पाहिजे. स्वाभिमानच्या ज्या पद्धतीनं कार्यकर्ते काम करतात, प्रत्येकाचं अस्तित्व आहे. भाजपचे कार्यकर्ते जोमाने काम करतात, त्यांचे अस्तित्व आहे. पण भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष आहे. हा भाजप देशामधला, राज्यामधला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि या पक्षासोबत एक लहान पक्ष म्हणून स्वाभिमान लहान भाऊ म्हणून नेहमी काम करत, हे तुम्हाला नेहमी मी या ठिकाणी वचन देतो आणि हाही शब्द देतो की या ठिकाणी जेवढे विद्यार्थी आहे, पालक आहे, भाजप आणि स्वाभिमानची युती राहील नितीन भाऊ आणि भाजपचाच महापौर बनू. आणि रविराजजीला सांगतो, भाजपचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनेल, पूर्ण ताकदीनं आम्ही सोबत. म्हणून या ठिकाणी ज्या तळमळीनं राजकारणामध्ये आम्ही काम करतो, ज्या तळमळीनं जनतेच्या सेवेमध्ये सुद्धा काम केलं पाहिजे. आज अमरावती जिल्ह्यामध्ये 7 आमदार निवडून आले, त्यांना सुद्धा नेहमी मी सांगत राहतो की एकदा निवडून येणं खूप सोपं आहे, पण नेहमी नेहमी जर निवडून यायचं आहे तर लोकांच्या हृदयामध्ये राज करावं लागते, लोकांच्या हृदयामध्ये एक स्थान निर्माण करावं लागते. जर लोकांच्या हृदयामध्ये तुम्ही स्थान निर्माण केलं तरच वारंवार तुम्ही निवडून येता, नाही तर एकदा कोणी निवडून येते आणि कोणी त्या पदावर बसते, पण परमनंट जर बसायचं आहे तर लोकांची सेवा ही महत्त्वाची आहे. मी जास्त काही बोलणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो की प्रत्येक विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी, प्रत्येक विद्यार्थ्याचा शेवटचा विद्यार्थ्याचा सत्कार होईपर्यंत या ठिकाणी नवनीत राणा आणि मी इथेच उभा राहणार आणि सगळ्यांचे फोटो सुद्धा काढून त्यांच्या घरी फ्रेम बनवून त्यांच्या घरी पोहोचेल. म्हणून त्यामुळं कोणी हे चिंता करायची नाही की आम्ही मागे आहे, आमचा नंबर लागला पाहिजे, आम्ही वरती बसलो आहे, आमचा नंबर लागला पाहिजे. शेवटचा व्यक्ती बसलेला विद्यार्थी आणि पालक त्यांना भेटल्याशिवाय, त्यांचा सत्कार केल्याशिवाय आम्ही दोघंही इथून जाणार नाही आहे. हा आमचा शब्द आहे. नेहमीप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याचा सत्कार, पालकांचा सत्कार हे करण्याचं कर्तव्य, हे करण्याची संधी आम्हाला मिळते, हे आमचं सौभाग्य आहे. ते प्रामाणिकपणे आम्ही करणार आहे. या ठिकाणी पुनश्च मी एवढंच सांगतो तुम्हाला की नवनीत राणा खासदार असताना जे जे प्रोजेक्ट आले, अमरावतीमध्ये एअरपोर्ट सुरू झालं, 3000 विद्यार्थ्यांचं पायलट ट्रेनिंग स्कूल याच्या इमारतीचं आपण काम बेलोरा एअरपोर्टवर सुरू केलेलं आहे. येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये पायलट ट्रेनिंग स्कूल आपण अमरावतीमध्ये सुरू करणार. त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज 32 एकर जागेमध्ये कोंडेश्वर परिसरामध्ये 1600 कोटी रुपये आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसाठी आणले. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुद्धा त्या ठिकाणी नितीन भाऊ आपण सुरू करणार आहे, आपल्या तुमच्या कॉलेजच्या बाजूलाच आहे. राममेघे मेघे कॉलेजचे प्रेसिडेंट आहेत ते, सगळ्यांना माहीत आहे. आणि प्रेसिडेंट इथे बसले म्हणजे तुम्हाला कमी डोनेशनमध्ये ऍडमिशन द्यायचे आहे.
सही बात है, सही बात.
जसे ते ऍडमिशन देतात, आमचा फोन गेल्यानंतर अनेक गरिबांना नितीन भाऊ ऍडमिशन देतात, अनेक लोकांचे डोनेशन सुद्धा माफ करतात, अनेक लोकांची फी सुद्धा स्वतःच्या खिशातून भरतात. असे अनेक प्रसंग मी नितीन भाऊच्या माध्यमातून अनेकदा करून घेतलेले आहे. म्हणून या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुद्धा आपण सुरू करणार आहे. ज्याप्रमाणे नवनीत राणाच्या माध्यमातून टेक्स्टाईल पार्क आला, त्याच पद्धतीनं युद्ध पातळीवर IT park सुद्धा आपण अमरावतीला आणणार. IT पार्कच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत दोन मिटिंगा झाल्या. वेळ आला तर मुख्यमंत्री आणि मी स्वतः दिल्लीला जाईल आणि IT park हा अमरावतीमध्ये आला पाहिजे याच्यासाठी सुद्धा ताकदीनं प्रयत्न करणार आहे आणि ते करणारच आहे. तुम्हाला माहिती आहे, एकदा आपण ठरवलं म्हणजे ते करायचं आहे. म्हणून IT park सुद्धा अमरावतीमध्ये येईल. म्हणून भविष्यामध्ये जे मुलं पुन्हा मुंबई जातात, बँगलोरला जातात, दिल्लीला जातात आणि आई वडील शिकवल्यानंतर ते एकटे घरी राहतात, तर माझी जबाबदारी आहे की आई वडिलांसोबत इथला मुलगा आणि मुलगी अमरावतीमध्ये राहिली पाहिजे, अमरावतीमध्ये त्यांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, अमरावतीमध्ये नोकरी करून आपल्या घरी आई वडिलांसोबत राहिला पाहिजे. याच्यासाठी सुद्धा एक आमदार म्हणून एक प्रामाणिकतेने मी काम करणार आहे आणि ते प्रामाणिकतेनं खऱ्या अर्थाने एक चांगली संधी आपल्याला मिळवून देईल, हा आपल्या सगळ्यांना मी ते शब्द देतो. या ठिकाणी सगळ्यांना जेवढे 12वी 10वीचे विद्यार्थी आहेत त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.